नमस्कार. अर्जुनने कोर्टामध्ये महिपत विरोधात पुरावे सादर केलेले असतात. त्यामुळे महिपतची कसून चौकशी व्हावी असं जज साहेबांनी सांगितलेलं असतं. त्यावेळेला साक्षी खूपच घाबरलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन महिपतला म्हणतो, काय महिपत, आज कोर्टात काय निर्णय लागला बघितलास ना? असाच एक दिवस तुझ्या लेकीलासुद्धा मी कायमचं गजाआड पाठवणार. तिने जे केलंय ना तिच्या कृत्याची तिला शिक्षा देणार. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतो, तुला वाटतं तेवढं सोपं नाही अर्जुन सुभेदार. तुला काय वाटलं, तू आता माझी कसून चौकशी करायला सांगितलीस तर मी कायमचा जेलमध्ये गेलो, तर हे शक्य होणार नाही. तेव्हा लगेच रविराज किल्लेदार म्हणतात, महिपत अरे जरा तरी लाज बाळग. अरे तू काय वागतोस काय नाही याचा जरा तरी विचार कर. याचा जरा तरी विचार केलास ना तर बरं होईल. खरं सांगायचं तर मुळात मला तुझं हे वागणंच पटत नाही. महिपत, खरं सांगायचं तर अरे एवढं सगळं झालं तरीसुद्धा तुझं काहीच विचार बदलत नाही का? मुळात तुला जसं वागायचं आहे तसंच वागणार आहेस. तेवढ्यात मात्र प्रिया बोलते, जाऊ देत ना बाबा, तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय? ही अर्जुनची केस आहे, अर्जुन काय करायचं आहे ते करेल, तुम्हाला कशाला मध्ये मध्ये बोलायला पाहिजे? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, एक मिनिट तन्वी, काय बोलतेस तू? अर्जुनची जरी केस असली तरीसुद्धा अर्जुन माझा शिष्य आहे आणि जर का अर्जुनची बाजू खरी असेल तर अर्जुननी ही केस हरावी असं मला कधीच वाटणार नाही. आणि मुळात मला तुझं हे वागणं खोटं वाटतं. तन्वी, तू असं का वागतेस? का स्वतःचं तेच खरं करतेस? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात तुझं हे वागणंच खोटं आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि ते मला कळून चुकलंय. बाबा प्लीज, तुम्ही माझ्या विरोधात केस लढणार आहात का? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, एक मिनिट तन्वी, मी असं म्हणालो तरी का? मुळात तन्वी तू असं का वागतेस? का तू स्वतःहून स्वतःवरती ओढवून घेतेस? तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, जर का मला तुझी चूक वाटत असेल तर मी तुझ्या विरोधात केस लढणार. तेव्हा मात्र प्रियाचा चांगलाच बोजारा उडालेला असतो. तिला काय बोलावं तेच कळत नसतं आणि प्रिया तिथून तावात तावात निघून गेलेली असते आणि महिपतला सुद्धा पोलीस ओढत ओढत घेऊन जातात. साक्षी मात्र तिथून जात असताना अर्जुन लगेच हाक मारतो आणि म्हणतो, काय साक्षी, दिवस तुझे भरलेत आता, आता तुला जेलमध्ये जायचं आहे, लक्षात ठेव. तेव्हा मात्र साक्षी खूपच घाबरते आणि साक्षी तिथून अचानक निघून जाते आणि त्याच वेळेला तिथे दामिनी देशमुख येते. दामिनी देशमुख आल्यानंतर अर्जुन दामिनी देशमुखला बोलतो, काय ॲडव्होकेट दामिनी देशमुख, अहो तुम्ही एक एक गोष्टी हरतच चालला आहात. तेव्हा लगेच दामिनी हसते आणि म्हणते, अर्जुन सुभेदार, मी हरत नाही आहे तर मी तुला जिंकू देतीये. तेव्हा लगेच सायली म्हणते, अर्जुन सर काय कॉन्फिडन्स आहे यांचा, माझ्या अर्जुन सरांना जिंकून द्यायची तुम्हाला गरज नाही ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुमच्याजवळ जे पुरावे असतील ना ते तुम्ही सादर करा, आमचं काहीच म्हणणं नाही, जे काही होईल ते होईल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, दिवस तुमचे भरलेत आमचे नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत इकडे मोठ्याने बोलतो, ओ सोडा मला, सोडा, काय चाललंय, उगाच मला जेलमध्ये टाकून ठेवलंय, अहो काय बी दोष नाही माझा, सोडा मला. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, गप्प बसा हो आतमध्ये, कशाला उगाच आता मोठमोठ्याने ओरडताय, आणि खरं सांगायचं तर मला आता कोणाशीही बोलायचं नाही, आणि आता खरंच सांगू का, मला आता याविषयी बोलायची सुद्धा इच्छा नाही, तुम्ही काय वागताय कळतंय का? आणि आता जरी तोंडातून एक जरी शब्द काढलात ना तरीसुद्धा तुम्हाला अशी काही शिक्षा देईन ना की तुम्ही गप्प बसाल. इकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुखची सायलीने बोलती बंद केलेली असते, त्यामुळे ती काहीच बोलत नसते. त्यावेळेला लगेच रविराज सर म्हणतात, दामिनी देशमुख, मी सांगितलं होतं ना की काहीही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणून. दामिनी देशमुख, तू मला चॅलेंज केलं होतंस की तू सगळं काही नीटच करणार, पण एकच गोष्ट तुझी चुकते ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, हे तुला कळतच नाही आहे.
मुळात आधी हे वागणं तुझं सुधार, नाहीतर खूपच मोठा गोंधळ होईल. तेव्हा मात्र दामिनी बोलते, प्लीज प्लीज अर्जुन शांत हो, उगाच नाही ते बोलू नकोस. अर्जुन तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो मला कळतंय मी काय वागतोय ते आणि मला समजतंय सुद्धा. आणि खरं सांगू का, आता उगाचच मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडलेली असते. दामिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच इंटरेस्ट राहिला नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडचिड करत असते. तर इकडे प्रियाची खूपच चिडचिड झालेली असते. प्रिया कोर्टातला सर्व राग घरामध्ये काढत असते. त्यावेळेला अर्जुन आणि सायली तिथे आलेले असतात. त्यावेळेला सायली प्रियाला बोलते, प्रिया काय झालंय, एवढा घरात आकांडतांडव कशाला करतेस? एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, उगाच घरात आकांडतांडव करू नकोस, कारण मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. प्रत्येक वेळेला तू जे वागशील तेच खरं असं होणार नाही. आणि खरं सांगायचं तर जरा तरी नीट वाग, कारण मुळात तुझं वागणं खोटं वाटत चाललंय. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी शांत हो, कोर्टातली केस कोर्टातच विसरून यायचं, घरात त्याच्यावरती विचार करायचा नाही. आणि जर का तुला असं वाटत असेल की तू कदाचित घरात विचार केलास तर आम्ही तुला पाठीशी घालू, तू आमची येऊन मतं बदलशील तर नाही. अर्जुन नेहमी सत्याच्याच बाजूने केस लढत आलाय आणि तो नेहमी सत्याच्याच बाजूने केस लढणार, एवढं मात्र मला माहिती आहे. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठमोठ्याने चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पूर्णाजी तू गप्प बस, काही काही गोष्टी तुला कळत नाहीत. तेव्हा पूर्णाजी बोलते, तन्वी मला सगळं काही समजतं आणि मला सगळ्याच गोष्टीचा अंदाज आलाय. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला ही गोष्ट आता मान्य नाही, तू जे वागतेस ते थांबव. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवा.
कारण मुळात मला या विषयावर बोलायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाची महिपतला साथ आहे हे सत्य जेव्हा कोर्टात अर्जुन सर्वांसमोर आणेल तेव्हा प्रियावरचा सगळ्यांचा विश्वासच उडेल, याचीच भीती कदाचित प्रियाला वाटते, म्हणून तर प्रिया अशी वेड्यासारखी वागते. खरोखर प्रियाचं सत्य लवकरात लवकर उघड झालं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.